आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, शनिवारी आहे चैत्र पौर्णिमा, म्हणजेच या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. हनुमान जन्मोत्सव जो आहे तर चैत्र पौर्णिमे दिवशी साजरा केला जातो. हा दिवस अत्यंत शुभ आहे. या शुभ दिनी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर तीन वस्तू जाळायच्या आहेत. बघा, काही ज्या वस्तू आहेत त्यांचा प्रभाव एवढा असतो की आपल्या घरातल्या अनेक नकारात्मक शक्ती त्या दूर करत असतात. त्याचबरोबर बघा, घरातल्या अडचणी, कटकटी, वाद विवाद, भांडणं जर सतत घरामध्ये होत असतील, कुटुंबामध्ये एकमेकांचं एकमेकांशी पटत नाही आहे, कोणीही व्यवस्थित कोणाशी बोलत नाही, अगदी साध्या कारणांवरून पण भांडणं लागत आहेत, नवरा बायकोंमध्ये वाद आहेत किंवा घरातल्या इतर सदस्यांमध्ये सामंजस्य नाही आहेत, भावाभावांमध्ये भांडणं आहेत किंवा कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये खूप मतभेद जर असतील तर तुम्ही हा उपाय नक्कीच चैत्र पौर्णिमे दिवशी करा. चैत्र पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. आणि त्याचबरोबर बघा, पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय अशी तिथी आहे. आणि बघा, चैत्र पौर्णिमा आणखीनच खास का असते तर या दिवशी हनुमान जन्मोत्सव असतो. त्यामुळे बघा, आपल्या आयुष्यातील अनेक संकट, दुःख आणि आपल्या घरातली अलक्ष्मी, कटकटी, भांडणं, पितृदोष, वास्तुदोष हे दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी आहे. आणि विशेष म्हणजे याच दिवशी शनिवार आहे. त्यामुळे बघा, जर हा तुम्ही उपाय केला तर येणाऱ्या दिवसांमध्ये आपली नक्कीच चांगली प्रगती होते. आणि बघा, आपल्या आयुष्यामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा आहेत, आपल्या घरामध्ये आयुष्यात संकट आहेत, दुःख आहे किंवा अलक्ष्मी आहे, तर त्या सगळ्या नकारात्मक शक्ती आपल्या घराबाहेर जातात. त्यामुळे आठवणीने न विसरता या तीन वस्तू ज्या आहेत त्या कापूरसोबत आपल्याला जाळायच्या आहेत. आता मी तुम्हाला सांगितलं, चैत्र पौर्णिमेचा दिवस आहे, त्याच दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते आणि विशेष म्हणजे शनिवार आलेला आहे. त्यामुळे बघा, आपल्या आयुष्यातलं दुःख, अडचणी, संकट, त्याचबरोबर ज्या काही शक्ती आहेत, ज्या वाईट शक्ती आहेत त्या दूर करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी दिवस आहे. तर हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. तुम्ही रात्री नऊ ते अकरा यामध्ये तुम्ही शनिवारी हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, उपाय करण्यासाठी आपल्याला मातीचं भांडं लागणार आहे. तुम्ही एखादी पणती पण घेऊ शकता. मातीच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा ते जास्त प्रभावी ठरतात, कारण मातीच्या भांड्यामध्ये जास्त सकारात्मक अशा लहरी असतात. आणि बघा, मातीच्या भांड्यामध्ये उपाय केल्यामुळे आपल्या घरातली जी नकारात्मक ऊर्जा आहे ती उरत नाही. तर आपल्याला मातीचं भांडं घ्यायचं आहे. आता बघा, देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा आहे. कुठलाही उपाय करताना आधी देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा.
एक दिवा आपल्याला आपल्या उंबरठ्याजवळ पण लावायचा आहे. तुम्ही धातूचा दिवा लावा एखादा किंवा पणती लावा, चालेल, काही हरकत नाही. तर उजवीकडे किंवा डावीकडे कुठेतरी तुम्ही असा दिवा लावा. त्यानंतर जे मातीची प्लेट आपण घेतलेली आहे किंवा मग जे भांडं आहे मातीचं ते घ्यायचं आहे. आता त्या भांड्यामध्ये पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर एक शेणाची गौरी आहे तर अगदी छोटासा तुकडा ठेवा. शेणाची गौरी नसेल तर तुम्ही जे पंचगव्य असतं तर ते थोडंसं टाकू शकता. दोन्हीही नसेल तर नाही वापरलं तरी चालेल, पण जर मिळालीच तुम्हाला शेणाची गौरी तर नक्की तुम्ही घ्या. बघा, शेणाच्या गौरीमध्ये पंचमहाभूतांचा समावेश असतो. आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारचे नकारात्मक शक्ती या शेणाची गौरी वापरल्यामुळं उरत नाहीत. त्यामुळे जर मिळाली तर नक्की वापरा किंवा पंचगव्य असतं त्याची पावडर वापरली तरीही चालेल. आता पाच यामध्ये पाच कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. दिवा प्रज्वलित करायचा आहे देवघरातला पण आणि उंबरठ्याजवळचा पण. आता आपल्या उजव्या हातामध्ये पाच काळे उडीद घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर अगदी थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि पाच लवंगा घ्यायच्या आहेत. हे तीन साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला हे सात वेळा उतरवायचं आहे आणि हे उतरवत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, कुलदेवांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर कापूर पेटवायचा आहे. आणि शेणाची गौरी जर वापरली असेल तर त्या कापरावर तुम्ही ती ठेवा. आता हे तीन साहित्य जे घेतलेलं, जे उतरून घेतलेलं आहे आपण मुख्य दरवाजावरून, ते त्या पेटत्या कापरामध्ये आपल्याला टाकायचं आहे. जेवढा वेळ ते जळतंय तेवढं जळू द्यायचं आणि ते थंड झाल्यानंतर ती जी राख आहे ती आपल्या घराच्या बाहेर दक्षिणेला फेकून द्यायची आहे. बघा, असं केल्यामुळे काय होतं तर जे काही दोष आपल्या घराला झालेले आहेत, जसं की नजर दोष असेल, वास्तुदोष, पितृदोष असतील तर ते सगळे दूर होतात. आता हे लक्षात घ्या, त्या दिवशी हनुमान जयंती आहे, चैत्र पौर्णिमेचा दिवस आहे. जेव्हा आपण काळे उडीद वापरतो तेव्हा जे जर आपल्या विरोधात कोणी काही वाईट गोष्ट केलेली असेल तर ती दूर हो होते. जे काही दोष असतात आपल्याला झालेले, नजर दोष असतील ते दूर होतात. वाईट शक्ती ज्या असतात आपल्या घरामध्ये किंवा घराच्या अवतीभोवती त्या दूर होतात काळ्या उडदामुळे. आणि जे काळे तीळ वापरतोय आपण त्यामुळे जे काही पितृदोष आपल्याला लागलेले असतात ते दूर होतात. आणि जे लवंग आपण वापरतोय यामुळे काय होतं, जी अलक्ष्मी असते आपल्या घरामध्ये ती दूर होते. आणि धनप्राप्तीमध्ये काही अडचणी आपल्या येत असतील, उद्योग व्यवसाय चालत नसेल किंवा आर्थिक काहीतरी अडचणी आलेल्या असतील तर त्या देखील हळूहळू दूर होतात. त्यामुळे या तीन वस्तू खूप महत्त्वाच्या आहेत. काळे उडीद या दिवशी बघा चैत्र पौर्णिमा आहे, हनुमान जन्मोत्सव आहे, त्यामुळे आणि त्याचबरोबर शनिवार आहे, त्यामुळे काळे उडीद हे आपल्याला वापरायचे आहेत. आणि काळे तीळ यामुळे पितृदोष आणि त्याचबरोबर नजरदोष, वाईट शक्ती दूर होण्यास मदत होते. आणि लवंग का वापरायच्या तर जी अलक्ष्मी आहे आपल्या घरामधली ती दूर होते. तर असा हा उपाय आपल्याला मुख्य दरवाजापाशी करायचा आहे. सगळ्यांनी करा. शनिवारी हनुमान जन्मोत्सव दिवशी, हनुमान जयंती आहे शनिवारी आणि चैत्र पौर्णिमेचा दिवस असतो तो, त्यामुळे बघा नक्की रात्री शनिवारी हा उपाय करा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपल्या घरा घरातले जे काही नकारात्मक ऊर्जा आहेत, आयुष्यातली संकटं, अडचणी, समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे. घरातील कोणीही व्यक्ती हा उपाय करू शकतात, स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय शनिवारी करता येईल.